कवठेमहांकाळ बस स्थानकमध्ये अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती उत्साहात, परंतु बसस्थानक मॅनेजरची अनुपस्थिती. युवा नेते सुभाष शेठ खांडेकर, राहुल गावडे यांची उपस्थिती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर यांच्या कवठेमहांकाळ येथील बसस्थानकमधील फोटोज पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी युवा नेते सुभाष शेठ खांडेकर, राहुल गावडे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश घागरे, युवराज घागरे उपस्थित होते. कार्यक्रमास आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बसस्थानकमध्ये तानाजी यमगर, बाळासू खरात, सुरेंद्र खांडेकर, जयदेव काळे, जगन्नाथ माळी, प्रशांत कोळेकर, राजेंद्र देवकुळे, प्रवीण पाटील, सुधीर पाटील, दिलीप बंडकर, तानाजी कोळेकर, भारत पवार इत्यादी उपस्थित होते. वाहक चालक यांनी एकदम व्यवस्थित नियोजन केलं होतं. यांच्या उत्कृष्ट नियोजनाची स्थानकात चर्चा उडाली होती. यावेळी वाहक जानकर व चालक माळी हे 31 मे रोजी निवृत्त झाले होते. त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सुभाष शेठ खांडेकर यांनी अधिकाऱ्यांना सक्तपणे सूचना दिली, इथून पुढे बसस्थानकमध्ये राजकारण होता कामा नये. बसस्थानकमध्ये अधिकारी जातीवादी राजकारण करत असल्याचे कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केलं जात होतं. सुभाष शेठ यांनी स्थानकामधील कर्मचाऱ्यांना सांगितलं की तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर रात्रीचे 12 वाजता सुभाषला कॉल करा. सुभाष तुमच्या मदतीसाठी हजर राहील. पण इथून पुढे प्रत्येक महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी स्थानकामध्ये साजरी करा. LV news नेटवर्ककरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.